नमस्कार, मी सौरभ पाटील. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयाच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार उद्या दोन दिवसाच्या kolhapur दौऱ्यावर आहेत. उद्या दुपारी चारच्या सुमारास पवार यांचं kolhapur विमानतळावर आगमन होईल. यानंतर दुपारी पाच वाजता व्हाईट आर्मीच्या वतीनं शिवाजी विद्यापीठामध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. रात्री kolhapur आत त्यांचा मुक्काम असणार आहे. त्यानंतर सकाळी पावणे दहा वाजता ते सांगलीला रवाना होणार आहेत. बीडच्या पालकमंत्री पदासाठी धनंजय मुंडे हे आग्रही असल्याच्या चर्चा होत्या. मात्र बीडचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पदरात पडले. त्यावरून आता संभाजीराजे छत्रपतींनी धनंजय मुंडेवर निशाणा साधलाय. माणूस क्लिअर कट आणि एकदम बरोबर असता तर पालकमंत्रीपद दिलं असतं, असा खोचक टोला त्यांनी यावेळी लगावला. kolhapur आत पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते.
धनंजय मुंडे फार मोठं मोठं बोलतात. हां, त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे. आणि पूर्वीचे उदाहरणं आहेत जिथं अशोकराव चव्हाण असतील, आपले मनोज जोशी सर असतील, अंतुले माजी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील, अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिला आहे आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले. आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं, त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही. एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी की माझे काय संबंध आहेत वाल्मिक कराडाचे. जग जाहीर आहे, त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी वटमुक्तियार पत्र वाल्मिक कराडांना दिलं स्वतःचं. म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे? एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे. तर एक जे महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे, जगात विषय ह्या विषयावर सगळीकडनं चर्चा आहे, तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचं आहे. आणि त्याला मग अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, का संरक्षण द्यायला लागले एका मंत्र्याला? आश्चर्य आहे.
खरं तर वाल्मिक
म्हणजे माझा उलटा असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता, एकदम बरोबर असला असता, मग पालकमंत्रीपद दिलं असतं ना. पालकमंत्रीपद देतच नाही याचा अर्थच काय? याचा अर्थच समजून घ्याल. इंग्लिशमध्ये म्हणे रीड बिटवीन the lines, हां, म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना, त्याचा काहीतरी दोषी आहेच म्हणूनच त्याला पालकमंत्रीपद दिलं नाही ना.
साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणाऱ्या श्री अंबाबाईच्या मंदिरासमोर असलेले गरुड मंडपाचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू झाले. दोन फेब्रुवारी नंतर किरणोत्सव सोहळा झाल्यानंतर प्रत्यक्ष कर्नाटकमधून येणारे लाकडी खांब लावून या ठिकाणी पुढील कामकाज सुरू होईल, अशी माहिती पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे शिवराज नायकवाडी यांनी दिली. दर शुक्रवारी तसेच नवरात्रीत प्रत्येक दिवशी निघणाऱ्या अंबाबाई देवीची पालखी याच गरुड मंडपातील सदरेवर विसावा घेत असते. सदर गरुड मंडप हा पूर्णपणे पूर्वीच्या रचनेप्रमाणे उभा केला जाणार आहे. त्यासाठी त्या त्या विभागाचे काम करणाऱ्या कारागिरांनी काम सुरू केले, अशी माहिती यावेळी दिली.
लवकरात लवकर गरुड मंडपाचे काम पूर्ण व्हावे आणि पुन्हा एकदा अंबाबाई मंदिर गतवैभवाने सर्व भक्तांना दर्शनासाठी सुरू व्हावे अशी अपेक्षा भक्तगण व्यक्त करीत आहेत. kolhapur जिल्ह्यातील सर्वाधिक बाधित असणाऱ्या भुदरगड तालुक्याच्या काही प्रमुख शेतकऱ्यांनी गारगोटीत पत्रकार परिषद घेऊन राज्यातल्या बहुचर्चित शक्तिपीठ महामार्गाला आपल्या जमिनी देण्याचं जाहीर केलंय. जमिनीला पर्यायी जमीन आणि गरज वाटत असल्यास सध्याच्या दराचा वाढीव दहा पट दराने आम्ही रक्कम स्वीकारण्याचा निर्धार केला असल्याचं प्रमुख शेतकऱ्यांनी या पत्रकार परिषदेत जाहीर केलं. शक्तिपीठ महामार्ग हा भुदरगड तालुक्याच्या विकासाची गंगोत्री ठरणार आहे. त्यामुळे भुदरगड तालुक्याचा अभूतपूर्व विकास घडून येणार असल्याचं प्रतिपादन गोकुळचे माजी संचालक दौलतराव जाधव यांनी यावेळी केलं. चोवीस जानेवारी रोजी न्यू इन्सेन्सच्या प्रणांगणात ज्येष्ठ इतिहासक जयसिंगराव पवार यांनी लिहिलेल्या मोगल मर्दानी ताराबाई महाराणी या संशोधनात्मक चरित्र ग्रंथाचे प्रकाशन खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते होणार आहे. हा चरित्र ग्रंथ शहाजी छत्रपती म्युझियम ट्रस्टतर्फे पुरस्कृत केला जाणार आहे. महाराष्ट्र इतिहास प्रबोधिनीकडून तो प्रकाशित केला जात आहे. मराठ्यांच्या या स्वातंत्र्य युद्धात छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांनी युद्धाचं नेतृत्व केलं. महाराणी ताराबाईंना सन सतराशे साली वैधव्य प्राप्त झाला असताना सुद्धा स्वराज्य रक्षणाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आणि सलग सात वर्ष औरंगजेबाशी लढून त्याला हतबल करून पराभूत केलं. याचीच गौरवगाथा या चरित्र ग्रंथात लिहिली असल्याचे ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगराव पवार यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. वाल्मिक कराडला आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बीड न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचा प्राथमिक तपास पूर्ण झाल्याची माहिती सीआयडीनं आज न्यायालयात दिली. त्यानंतर न्यायालयानं वाल्मिक कराड याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवणारी बातमी समोर येते. शिवसेनेचे नेते उदय सामंत हे दावोस दौऱ्यावर आहेत. तेथूनच त्यांनी एक मोठा दावा केलाय. ShivSena ठाकरे पक्षाचे चार आमदार आणि तीन खासदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले आहेत. तसेच काँग्रेसचे पाच आमदारही एकनाथ शिंदेंना भेटून गेल्याचा दावा उदय सामंतांनी केला. त्यांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे.
माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युबीटीच्या चार आमदारांनी, काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि युबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ दहा माजी आमदार युबीटीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत, अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत, काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत. ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे. त्याच्यामुळं नाहक ज्या पक्षाचा अस्त झालाय त्या पक्षाच्या लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःच्या पक्षाचा उदय होण्यासाठी माझ्या नावाचा वापर करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून ही जी मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मागच्या महिन्याभरात भेटलेली आहे यांना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा. परंतु ठामपणानं सांगतो की ह्या सगळ्या व्यक्ती आता उबाठामध्ये किंवा काँग्रेसमध्ये थांबणार नाहीत. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याची प्रचिती आपल्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये येईल.
ShivSena शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांच्या या दाव्यावर ShivSena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रत्युत्तर देत खडे बोल सुनावलेत. दावोसमध्ये बसून एकनाथ शिंदेंना कोण भेटलं? तीन खासदार भेटले, दहा आमदार भेटले, हे गुंतवणूक करत आहेत का? असा खोचक सवाल राऊतांनी उदय सामंत यांना केला.
भारतीय जनता पक्षाची ही कूटनीती आहे. याला संपव, त्याला संपव, हा पक्ष फोडा, याला विकत घ्या. एकनाथ शिंदेच्या भविष्यात सुद्धा तेच आहे जे त्यांनी शिवसेनेच्या बाबतीत केलं. आमच्या भाजपा, मोदी, शहा कोणालाही सोडत नाहीत आणि विशेषतः जे त्यांचे सख्खे आहेत, जे त्यांच्या बरोबर आहेत त्यांना सोडत नाही. सगळ्यांशी त्यांची ठगगिरी सुरू असते.
त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेना बाजूला करून एक नवा उदय समोर येईल.
उदय सामंतांचं नाव घ्या ना, उदय सामंतांचं नाव घ्या, डावोसला घेऊन गेले आहेत.
त्यांना समोर केलं जाईल.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत. वीस, ही माझी माहिती आहे. वीस आमदार आहेत. जेव्हा एकनाथ शिंदे रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण एकनाथ शिंदे सावध झाले आणि झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली. हे सगळे पक्ष फोडतील महाराष्ट्रातले, शिंदे गटही फोडतील, अजित पवार गटही फोडतील. फोडाफोडी हेच त्यांचं जीवन आहे आणि राजकारण आहे.
पुणे शहरात गुलेन बॅरी सिंड्रोम या न्यूरोलॉजिकल आजाराचे संशयित रुग्ण आढळून आलेत. पुणे महानगरपालिका हद्दीत सहा खासगी रुग्णालयामध्ये चोवीस संशयित रुग्ण आढळून आल्याची माहिती समोर येते. त्यापैकी आठ रुग्णांवरती अतिदक्षता विभागामध्ये उपचार सुरू आहेत. सर्वात कमी वयाचा रुग्ण हा दोन वर्षाचा आहे, तर सर्वाधिक वयाचा रुग्ण हा अडुसष्ट वर्षाचा आहे. गुलेन बॅरी सिंड्रोम हा आजार बाधित रुग्णांच्या प्रतिकारशक्ती आणि मज्जातंतूवर आघात करतो.
हातापायामधील ताकद कमी होणे, मुंग्या येणे, गिळण्यास आणि बोलण्यास त्रास होणे, धाप लागणे, श्वास घेण्यास त्रास होणे अशी लक्षणे या आजारातून दिसून येतात. जीवाणू आणि विषाणूमुळे होणारा संसर्ग, ऑटो इम्युन डिसीज, एखादी मोठी शस्त्रक्रिया होणे किंवा मेंदूशी संबंधित आजार अशा विविध कारणामुळे हा आजार होऊ शकतो. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ सेकंदाला व्हायरल होतात, पण त्यातील काही व्हिडिओ आपलं लक्ष वेधून घेतात. असाच एक व्हिडिओ सध्या नेटकऱ्यांच्या मनाला जाऊन भिडतोय. हा व्हिडिओ पाहून एकच वाक्य तोंडात येतं, आई ती आईच असते. एका मादी श्वानानं तिच्या बेशुद्ध पिल्लाला तोंडात धरून पशुवैद्यकीय रुग्णालयात नेलं. हा प्रकार रुग्णालयाबाहेर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. ती आपल्या पिल्लासह क्लिनिकच्या दारात उभी असल्याचं पाहून डॉक्टरही आश्चर्यचकित होतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की श्वान बेशुद्ध अवस्थेत असलेल्या पिल्लाला ती जबड्यात घेऊन रुग्णालयात येते. रुग्णालयाच्या दारात आल्यावर ती आपल्या पिल्लाला दारासमोर ठेवते आणि फेरी मारते. हे पाहून डॉक्टर बाहेर येतात आणि त्या पिल्लाला आत घेऊन त्याच्यावर उपचार सुरू करतात. डॉक्टर त्या पिल्लाला जीवदान देतात. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. करवीर तालुक्यातील नंदगाव येथील अश्विनी कोरे वय छत्तीस या विवाहित महिलेनं एकवीस जानेवारी रोजी आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. मिळालेल्या माहितीनुसार अश्विनी कोरे या महिलेनं सकाळी साडेदहाच्या सुमारास आपल्या राहत्या घरी ओढणीच्या साहाय्याने बडोद्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र आत्महत्येचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. या प्रकरणाची पुढील तपासणी इस्पुर्ली पोलीस करत आहेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.